अंबड तालुक्यात वाळू माफियांचे थैमान, स्थानिक महसूल प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष, आंबेडकरी जनमंच संघटनेचा आंदोलनाचा इशारा. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात महसूल प्रशासनाच्या अर्थपूर्ण व्यवहारामुळे अवैध वाळू रेती उपसा रात्रंदिवस चालूच आहे. स्थानिक जिल्हा महसूल प्रशासनाने गंभीर दखल घेऊन तात्काळ अवैध वाळू रेती उत्खनन बंद करावे, अन्यथा आंबेडकरी जनमंच वतीने गोरी गंधारी नदीपात्रात बसून आमरण उपोषण करण्यात येण्याचा इशारा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अण्णा मगरे यांनी SANGHARSHNAYAK MEDIA जालना जिल्हा प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. अंबड तालुक्यातील उपसा करणाऱ्या गावाची नावे गोंदी पाथरवाला, पाथरवाला बंधारा, शहागड बंधारा, कुरणगोरी गंधारी, डोमलगाव साष्ट, पिंपळगाव, आपेगाव, बळेगाव या परिसरातून चालू आहे. गेल्या एक महिन्यापासून वाळू माफियांचा धुमाकूळ चालू आहे. कुठल्याच प्रकारची कारवाई महसूल प्रशासन करताना दिसत नाही. गोदावरी पात्रातून उपसा करून पाण्याची पातळी कमी झाल्याने जलचर प्राणीही मृत झाले आहेत, तर पाण्याला विशिष्ट प्रकारचा रंग येऊन उग्र वास येत आहे. या परिसरात शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होत आहे. वाळू उपसा तात्काळ बंद न झाल्यास आंबेडकरी जनमंच सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अण्णा मगरे हे गोरीगंधारी नदीपात्रामध्ये उपोषणाला बसणार आहेत.